नमस्कार, सर्वज्ञ न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. करमाड येथे परभणी येथील घटनेचा निषेध करत संबंधितावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणीचे निवेदन करमाड पोलीस निरीक्षक प्रताप नवगिरे यांना देण्यात आले. बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी हे निवेदन देण्यात आले. हे निवेदन देत शासनाकडे हे निवेदन वर्ग करावे अशीही मागणी उपस्थितांनी यावेळी केली होती. यावेळी नवगिरे यांनी उपस्थितांना शांतता मार्गाने आंदोलन करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, पोलीस प्रशासन तुमच्या सोबत आहे असा विश्वास देखील यावेळी त्यांनी बोलून व्यक्त केला. यावेळी रविकुमार कुलकर्णी, सावळोबा कुलकर्णी, मनीष कुलकर्णी, प्रवीण राजेंद्र कुलकर्णी, संदीप कुलकर्णी, संदीप सुधा कुलकर्णी, सत्यपाल मिसाळ, विश्वदीप अवचरमल, रोहित काकडे, सादिक सय्यद, प्रकाश गजरे, विकास कुलकर्णी, सौरभ सोनवणे, आकाश गजरे, सुमित कुलकर्णी, वैभव पवार, रोहित कुलकर्णी, निलेश कुलकर्णी, मनोज डोंगरे, विशाल सोनकांबळे, योगेश गायकवाड तसेच करमाड गावातील समस्त समाजबांधव या निवेदन देता प्रसंगी उपस्थित होते. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.